कोल्हापूरच्या रस्त्याची सध्याची परिस्थिती खूपच बिकट झाली आहे. रस्त्यावर ठिकठिकाणी खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालंय. दरम्यान जुना बुधवार पेठेतील रस्त्याची दुरावस्था झाली आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे निर्माण झाले असून या रस्त्यावरून धोकादायक वाहतूक सुरू आहे. अशातच लवकरच सर्वांच्या लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन होतंय. त्यामुळे या रस्त्यावरून गणपती बाप्पांना घेऊन जाताना तारेवरची कसरत करावी लागणार आहे. गणेश आगमनाआधी जुना बुधवार पेठेतील खड्डे न मुजवल्यास गणेश मूर्ती महापालिकेच्या दारात आणून बसवू, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते सुशील भांदिग्रे यांनी दिलाय. यावेळी त्यांच्यासोबत सामाजिक कार्यकर्ते गणेश जाधव उपस्थित होते. बुधवार पेठेतील खड्ड्यांबाबत सुशील भांदिग्रे यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे.
पेठ सामाजिक कार्यकर्ता आणि सोबत आहेत माझ्याबरोबर या भागातले सामाजिक कार्यकर्ते गणेश जाधव. आज आपण या ठिकाणी खड्ड्याची अवस्था, रस्त्याची अवस्था बघत आहात. जुना बुधवार पेठेत रत्नागिरीला जाणारा हा मुख्य हायवे आहे. हजारो लोक या ठिकाणी नोकरीला, उदरनिर्वाहानिमित्त ग्रामीणमधून शहरामध्ये येत असतात आणि त्यांना हा खड्ड्याचा सामना करावा लागत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जुना बुधवार तालमीचा उद्या कोल्हापूरच्या गणपतीचं आगमन, 21 फूट गणपतीचं आगमन होणार आहे आणि त्यांनी गणपती या तालमीने या खड्ड्यात आणायचा का, हा महापालिकेला प्रश्न आहे. आम्ही पेपरला वाचतो 100 कोटी आले, 200 कोटी आले, पण त्यातला एकही रस्ता आमच्या भागामध्ये झालेला नाही. भागामध्ये 30-40 मंडळ आहेत, त्याही गणपतीचं आगमन होणार आहे. काही दिवसांनी देखावे खुले होतील. कोल्हापूर शहरातले अनेक लोक या ठिकाणी देखावे बघायला येणार आहेत. मग तुम्ही हे खड्डे मुजवणार कधी? का अपघात होण्याची वाट महानगरपालिका बघत आहे? मी या ठिकाणी एवढंच इशारा देत आहोत की जर तुम्ही उद्याच्या उद्या या बुधवार पेठेतले खड्डे जर मुजवले नाहीत तर बुधवार पेठेतले गणपती महानगरपालिकेच्या दारामध्ये आम्ही आणून ठेवू.